मी महेश शर्मा, मालेगाव, वाशिम जिल्ह्यामध्ये राहतो. माझा मोबाईल नंबर शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस ब्याऐंशी आहे. मी नेहमी दुकानाचा व्यवसाय करायचो. इलेक्ट्रिक म्हणून दुकान होतं माझं, त्यामध्ये मी व्यवसाय करत होतो. पण यावर्षी मी स्वतःहून शेती करावी म्हणून मी यावर्षी शेती केली व काही लोकांनी इकडे हे सांगितले की भाऊ, आपण शेती तर करताय, पण इथं तणाचा पुष्कळ आपल्याला त्रास आहे, त्यासाठी तणाला काही विशेष आपल्याला काही औषधी वापरावं लागेल. त्याचप्रमाणे मी दोन तीन लोकाला विचारले, सगळ्याला विचारलं. त्याच्यानंतर मला तणासाठी एक चांगले औषध भेटले. त्याप्रमाणे मी ते AWKIRA आणि KIMBO हे दोन औषधी मला एकत्रित करून वा शेतामध्ये शिडकाव करून सांगितले. त्याचप्रमाणे मी हे दोन्ही, एक प्लॅन्ट तीन एकराचा आहे व पलीकडच्या शेतात तीन एकराचा प्लॅन्ट आहे, हे असे म्हणून सहा एकरात मी हा शिडकाव केलेला आहे. व त्यावेळेस यांनी मला सांगितलं की हे चाळीस दिवसाचा याचा कालावधी असते, पण माझ्याप्रमाणे मला जे अनुभव आला त्याप्रमाणे मला या शेतामध्ये कोणत्याही प्रकारची मजूर, एकही मजूर मला या शेतामध्ये तणनाशकसाठी लागलेला नाही व त्याचप्रमाणे बैलाची जी डवरेपाळी असते ती बी कोणत्या प्रकारची मला लागलेली नाहीये. यामध्ये मला दुधी हा जास्त प्रमाणात होता, पण तो बी याच्यानं प्रॉब्लेम सॉल्व्ह झाली माझी व पलीकडच्या शेतामध्ये बी तेच आहे. और आज साठ दिवस झालेले मला मला कोणत्याही प्रकारचा तण याच्यात आलेलं नाही आहे. सोयाबीन पेरल्यानंतर चोवीस घंटानंतर AWKIRA व KIMBO हे दोन औषध मी एकेने फवारणी म्हणून मारले. त्यानंतर दुकानदाराने सांगितले की चाळीस दिवसे बेचाळीस दिवसाचे याची अवधी राहते, पण मला हे औषध साठ बासष्ट दिवस झाले आज पेरणी होऊन, आतापर्यंत माझ्या को शेतामध्ये कोणतेही तण नाही, काहीच नाही व कोणत्याही प्रकारचं मला निंदन नाही, डवरेपाळी नाही, काहीच नाही. त्यासाठी मी सगळ्यांना हेच सल्ला देईल, AWKIRA व KIMBO म्हणून हेच वापरावे, हीच माझी विनंती.